हाय मैत्रिणींनो, कशा आहात सर्व? आज आपण खूपच वेगळ्या पद्धतीने अंड्याचा पुलाव पाहणार आहोत, जो की 10 मिनिटात तयार होतो. त्यासाठी मी 1 वाटी तांदूळ आणि 2 अंडी घेतली आहेत बघा. अशा प्रकारे आपण तांदूळ पण धुवून घेतले आहेत आणि अंडी पण धुवून घेतली आहे. प्रथम आपण पॅनमध्ये तेल टाकलं आहे. तेल छान गरम झालं की आपण त्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. तडतडल्यानंतरच आपण कांदा टाकणार आहोत. त्यानंतर आपण एक मिरची टाकली आहे चिरून, खूप छान त्याने स्वाद येतो. नंतर मी एक बारीक चिरलेला कांदा तो टाकला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका मैत्रिणींनो, खूपच युनिक आणि वेगळी झटपट होणारी, अगदी 10 मिनिटात तयार होतो हा भात. तुम्ही तयारी करण्यापासून ते भात तयार होण्यापर्यंत अजिबात वेळ लागत नाही. कांदा छान आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. खूप सुंदर होतो. अशा प्रकारे करून बघा. त्यानंतर मी लसूण आणि कोथिंबीर ज्याची पेस्ट टाकली आहे, त्याने खूप छान चव येते आणि वास पण खूपच सुंदर घमघमाट येतो बघा लसणाने. तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर स्किप करू शकता, असा पण खूप छान लागतो बघा. अशा प्रकारे छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो मी टाकला आहे येथे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल, पण टोमॅटोने खूप सुंदर स्वाद येतो आणि चव पण खूप छान लागते. छान असा आपण टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीरीने पण खूप सुंदर वास येतो आणि चव पण खूप छान लागते. भरपूर अशी मी कोथिंबीर टाकली आहे बघा. आणि आपण तेलामध्ये कांदा, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो छान परतून घेत आहोत बघा अशा प्रकारे. त्यानंतर मी छोटा अर्धा चमचा येथे हळद टाकली आहे बघा. हळदीने कलर पण छान येतो आणि चव पण छान लागते. आणि 1 चमचा मी लाल मिरची पावडर टाकली आहे. माझ्या लाल मिरची पावडरमध्ये मी धणे आणि जिरे भाजून टाकले आहे बारीक करतानाच. त्यानंतर आपण थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. आपण अर्धा आत्ता टाकणार आहोत आणि अर्धा मीठ आपण नंतर टाकणार आहोत आणि छान असं आपण परतून घेत आहोत. त्यानंतर मी अंडा त्यामध्ये फोडून टाकणार आहे. हे बघा अशा प्रकारे. चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. त्यानंतर मी दुसरं पण अंडं फोडून टाकलं आहे. छान असं आपण आता ते तेलामध्ये परतून घेणार आहोत. खूप झटपट होतो, अजिबात आपल्याला वेळ लागत नाही. तुम्हाला जर घाई गडबड असेल तर अशा प्रकारे तुम्ही वेगळ्या पद्धतीने एग्ज पुलाव करून बघा आणि केल्यानंतर कसा झाला ते मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही मैत्रिणींनो. हे बघा आपलं छान असं अंडं पण परतून झालं आहे बघा. पटकन होतं आहे अगदी, अजिबात वेळ लागत नाही.
बघू शकता आपलं रंग पण किती छान आला आहे आणि वास तरी एवढा सुंदर येतो आहे सगळीकडं की विचारूच नका. त्यानंतर आपण जो तांदूळ एक वाटी धुवून ठेवला होता तो आपण त्यामध्ये टाकणार आहोत. मी येथे बासमती तांदूळ घेतला आहे. तुमच्याकडे जो तांदूळ असेल तो तुम्ही वापरू शकता. आणि छान असं आपण ते परतून घेणार आहे. तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर गरम पाणी करायला ठेवलं होतं, म्हणजे आपला जो भात आहे तो पटकन शिजून निघेल. आणि अर्धा चमचा राहिलेलं मीठ मी नंतर टाकलं आहे बघा. आणि आपण जे गरम पाणी गॅसवर ठेवलं होतं ते मी टाकलं आहे. 2 वाट्या मी पाणी टाकलं आहे 1 वाटी तांदळासाठी. आणि छान असं आपण हलवून घेणार आहोत. खूप सुंदर आणि झटपट होणारा अंडी पुलाव किंवा एग्ज पुलाव म्हणू शकता तुम्ही, एवढा सुंदर होतो. चव तर एक नंबरच लागते. त्यानंतर बघा उकळी आली की छान हलवून घ्यायचं आहे आणि आपण झाकण ठेवणार आहोत. गॅस मध्यम करून, म्हणजे मध्यम गॅसवर वाफेवर छान असा आपला जो पुलाव आहे तो शिजून निघेल. हे बघा अशा प्रकारे झाकून ठेवलं मी. 5 मिनिटानंतर झाकण काढलं आहे बघा. बघू शकता आपण छान अधनमधनं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे छान असं मीठ पण लागेल आणि आपला पुलाव आहे तो पण खूप सुंदर होईल. त्यानंतर पुन्हा मी 5 मिनिटांनी बघू शकता आपण किती सुंदर सगळीकडे एवढा छान वास सुटला आहे की विचारूच नका, एवढा सुंदर झाला आहे एग्ज पुलाव. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कसा झाला मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. आणि आपण फेसबुकवर असाल तर फेसबुकला फॉलो करायचं आहे आणि जे हाईपचं बटन आहे ते पण दाबायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा आपला झटपट असा एग्ज पुलाव तयार झाला आहे. बघू शकता किती सुंदर झाला आहे. वरून मी गार्निशिंगसाठी छान कोथिंबीर टाकत आहे. बघू शकता किती सुंदर झाला आहे आणि रंगच नाही तर चव पण एक नंबरच झाली आहे. बघा बघा किती सुंदर असा एग्ज पुलाव आपला तयार झाला आहे. मैत्रिणींनो अशा प्रकारे करून बघा. बघा किती सुंदर झाला आहे. पाहुणे आले तर अचानक तर तुम्ही अशी तयारी करू शकता. त्यानंतर मी प्लेटमध्ये सर्व करून दाखवते आहे. बघा अगदी दाणे दाणे सुट्टे झाले आहेत, कारण आपण येथे बासमती तांदळाचा वापर केला आहे, त्यामुळे खूप सुंदर झाला आहे बघा आपला एग्ज पुलाव. अशा प्रकारे करा आणि पाहुण्यांची वाहवाह मिळवा, कारण असा पुलाव तुम्ही कधीच बनवला नसेल आणि खाल्ला पण नसेल. अशा प्रकारे करून बघा. हे बघा किती सुंदर झाला आहे. तुम्ही केल्यानंतर नक्कीच तुम्हाला पाहुणे तुमची रेसिपी विचारतील. एवढा सुंदर आणि झटपट होणारा आपला एग्ज पुलाव बघू शकता किती सुंदर झाला आहे. चला तर मग पटकन एक लाईक करा, छानशी कमेंट करा आणि हाईपचं बटन दाबायला अजिबात विसरायचं नाही.
हाईप करायचं आहे. बघू शकता किती सुंदर झाला आहे आपला एग्ज पुलाव. अशा प्रकारे करून बघा. एक छानशी कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल धन्यवाद.